नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी सिद्धेश्वर सुरवसे Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नोबेल पुरस्कार 2023 याबद्दल डिटेल माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पाहूया. तर नोबेल पुरस्कार 2023 हे आपण पाहतोय. तर हे आहेत अल्फ्रेड नोबेल आणि यांच्या नावानेच हा पुरस्कार दिला जातो. तर अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावलेला होता. हे नोबेल पुरस्कार आपण जाणून घेण्या अगोदर हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की नोबेल पुरस्कार काय आहे, कोण होते अल्फ्रेड नोबेल, अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार कधी द्यायला सुरुवात झाली, याच्याबद्दल माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. तर हे आहेत अल्फ्रेड नोबेल आणि यांनी डायनामाइटचा शोध लावलेला होता. आणि डायनामाइटचा शोध लावल्यानंतर यांच्याकडे बरीच संपत्ती जी आहे, पेटंट वगैरे ह्यांनीच घेतलं होतं, त्यामुळे बरीच संपत्ती जी आहे ते यांच्याकडे आलेली होती. मात्र एके दिवशी काय झालं की वर्तमानपत्रामध्ये, न्यूजपेपरमध्ये एक लेख आला आणि त्या लेखाची टॅगलाईन अशी होती की मृत्यूचा व्यापारी, अल्फ्रेड नोबेल मृत्यूचा व्यापारी असा एक टॅगलाईन आली, लेख आला. आणि हे न्यूजपेपर वाचलं अल्फ्रेड नोबेल यांनी आणि यांना असं वाटू लागलं की मी मृत्यू झाल्यानंतर मी डाईट झाल्यानंतर हे जग मला मृत्यूचा व्यापारी म्हणून ओळखेल. आणि त्यामुळेच यांनी काय केलं की 1895 1888च्या नंतरच यांनी काय केलं की आपल्या मृत्यूपत्रामध्ये एका अवॉर्डची जी आहे, एका पारितोषिकाचा जे आहे तो पाया घातला तो 1895 मध्ये. आणि यासाठी त्यांनी कमवलेली बरीचशी संपत्ती जी आहे, म्हणजे 94% संपत्ती जी आहे ते या पुरस्कारासाठी राखीव ठेवली. आणि त्यामुळे 1895 मध्ये या पुरस्काराचा पाया घातला गेला आणि त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये सुद्धा हे लिहिलेलं होतं. पण याची सुरुवात कधी झाली ते पाहूया. त्याची सुरुवात झाली 1901 पासून. 1901 पासून सुरुवात झाली आणि 1900 मध्ये नोबेल फाउंडेशन स्थापन झालं आणि 1901 पासून नोबेल पुरस्कार देण्यासाठी सुरुवात झाली. पहिला पुरस्कार दिला गेला 10 डिसेंबर 1901 मध्ये. ठीक आहे. तर जेव्हा हे पुरस्कार पहिल्यांदा दिला गेला तेव्हा 5 फील्डमध्ये देण्यात आलेला होता. किती? 5 फील्डमध्ये. ज्यांनी याच्यामध्ये कोणत्या फील्ड होत्या ते, तर वैद्यकशास्त्रातील, भौतिकशास्त्रातील, रसायनशास्त्रातील, साहित्य आणि शांतता अशा 5 फील्डमध्ये नोबेल पुरस्कार देण्यासाठी सुरुवात झाली. मात्र अर्थशास्त्राचा जो काही नोबेल आहे त्याची सुरुवात कधी झाली तर 1969 सालापासून अर्थशास्त्रातील योगदानासाठी नोबेल पुरस्कार देण्याची सुरुवात झाली. कधीपासून? 1969 सालापासून. तर हे 1969 सालापासून का, तर 1900 69 सालापासून का, तर जे अल्फ्रेड नोबेल जे होते ते स्वीडिश होते, स्वीडन या देशाचे होते. आणि स्वीडनची एक सेंट्रल बँक होती आणि त्या सेंट्रल बँकेला 300वा वर्धापन दिन ते बँक साजरा करत होते. आणि त्याच्या वर्धापन दिनानिमित्त हे जे अर्थशास्त्रातील जे नोबेल जे आहे ते नोबेल पुरस्कार देण्यासाठी सुरुवात झाली 1969 सालापासून. मग आता जर आपण बघितलं तर एकूण 6 सेक्टरमध्ये, 6 फील्डमध्ये हा नोबेल पुरस्कार जो आहे तो नोबेल पुरस्कार दिला जातो. ठीक आहे. आता शांततेचा जो काही नोबेल पुरस्कार जो आहे तो कोणत्या देशातर्फे देण्यात येतो, तर तो नॉर्वे या देशातर्फे देण्यात येतो. ध्यानात ठेवा, तुम्हाला परीक्षेमध्ये असं विचारू शकेल की शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार स्वीडन या देशातर्फे देण्यात येतो, तर ते चूक आहे, कारण का शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार नॉर्वे या देशातर्फे देण्यात येतो आणि इतर जे काही सर्व क्षेत्रातील पुरस्कार जे आहेत ते स्वीडन या देशातर्फे देण्यात येतात. स्वीडनचेच हे अल्फ्रेड नोबेल सुद्धा स्वीडन या देशाचेच होते. रिमेनिंग 5 सेक्टरमधील पुरस्कार स्वीडन देशातर्फे देण्यात येतात आणि शांततेचा जो पुरस्कार जो आहे नॉर्वे या देशातर्फे देण्यात येतो. आता याचं वितरण जे कुठं होतं पहा, शांततेचा पुरस्काराचं नोबेल जे आहे शांततेचा, याचं वितरण कुठं होतं, नॉर्वे या देशामध्ये, ओस्लो या ठिकाणी. आणि रिमेनिंग जे आहेत स्वीडनमध्ये स्टॉकहोम येथे याचं या नोबेल पुरस्काराचं वितरण होतं. ठीक आहे. आता हे नोबेल फाउंडेशन जे आहे ते 29 जून 1900 मध्ये हे नोबेल फाउंडेशन स्थापन झालेलं होतं. इतकी माहिती ध्यानात ठेवा. आता आपण पाहूया प्रत्यक्षामध्ये की नोबेल पुरस्कार 2023 कोणाला कोणाला भेटलेला आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये या नोबेल पुरस्कारावर एक किंवा दोन प्रश्न असतात, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा आणि इतरांना पण शेअर करा. आता मेडिकल फील्डमध्ये कोणाला भेटलेला आहे पुरस्कार, नोबेल पुरस्कार 2023, तर दोन व्यक्तींना हा पुरस्कार भेटलेला आहे. पहिले आहेत कॅटालिन करिको जे की महिला आहेत आणि दुसरे आहेत ड्रेसू वेसमन. या दोघांना मेडिकलमधला नोबेल पुरस्कार 2023 भेटलेला आहे. आता यांचं कार्य काय आहे, यांनी कार्य काय केले ज्याच्यामुळे यांना नोबेल पुरस्कार भेटलेला आहे, तर यांचं कार्य काय आहे, कोविड-19 विरुद्ध प्रभावी मेसेंजर रिबोन्यूक्लिक लसीचा विकास करणे, सक्षम करणाऱ्या न्यूक्लिओसाइड बेस सुधारणाबाबत त्यांनी केलेल्या संशोधनासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा, आता फिजिक्समध्ये कोणाला भेटलेला आहे, तर फिजिक्समध्ये 3 व्यक्तींना भेटलेला आहे. फिजिक्समधील नोबेल कोणाला भेटलेला आहे, 3 व्यक्तींना. ते 3 व्यक्ती इथे आहेत, ते फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता.
आता याच्यामधले पहिले जे व्यक्ती आहेत ते पिएरे ऑगस्टिनी, जे की अमेरिकेचे आहेत. दुसरे जे आहेत फेरेन्स क्रॉस, जे की जर्मनी या देशाचे आहेत. आणि तिसरे जे आहेत ते ॲनियल हुलियन, जे की स्वीडन या देशाचे आहेत. या तीन व्यक्तींना फिजिक्समधील नोबेल 2023 जो आहे तो भेटलेला आहे. आता यांचं कार्य काय आहे तर पदार्थातील इलेक्ट्रॉन डायनामिक्सच्या अभ्यासासाठी प्रकाशाच्या ऑटोसेकंद पल्सेस निर्माण करणाऱ्या प्रायोगिक पद्धतीच्या संशोधनासाठी हा पुरस्कार जो आहे यांना मिळालेला आहे. पुढचा आहे रसायनशास्त्रातील म्हणजे केमिस्ट्रीमधील कोणाला भेटलेला आहे तर केमिस्ट्रीमधील सुद्धा तीन व्यक्तींना पुरस्कार भेटलेला आहे. फिजिक्समध्ये किती व्यक्तींना? तीन व्यक्तींना. आणि वैदिक शास्त्रातील किती व्यक्तींना? दोन व्यक्तींना. आता केमिस्ट्रीमधले पाहूया तर पहिले व्यक्ती आहेत मोंगी जी बावेंडी, त्याच्यानंतर लुईस ब्रूस आणि अलेक्सी एकिमो या तीन व्यक्तींना केमिस्ट्रीमधील नोबेल 2023 भेटलेला आहे. आता यांचं कार्य काय आहे ते तर तुम्ही पाहू शकता. पुढचं आहे साहित्यासाठीचा नोबेल कोणाला भेटलेला आहे तर साहित्यासाठीचा जो नोबेल जो आहे तो युयान फोस यांना हा साहित्यासाठीचा 2023चा नोबेल भेटलेला आहे. आता यांचं कार्य काय आहे तर अव्यक्त भावनांना शब्दरूप देणारे नाविन्यपूर्ण नाट्य व गद्य लिखाणासाठी त्यांना हा पुरस्कार जो आहे तो 2023चा साहित्याचा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा आता सगळ्यात महत्त्वाचा आहे पहा शांततेचा आणि अर्थशास्त्रासाठीचा. शांततेचा कोणाला भेटलेला आहे तर ध्यानात ठेवा, तर शांततेचा भेटलेला आहे महिलेला. एक महिला आहे आणि त्या महिलेचं नाव आहे नरगिस मोहम्मदी. नरगिस मोहम्मदी ही महिला आहे इराण या देशाची. कोणत्या देशाची? इराण या देशाची. आणि या महिलेला शांततेसाठीचा 2023चा नोबेल अवॉर्ड जो आहे तो भेटलेला आहे. आता या महिलेचं कार्य काय आहे तर इराणमधील महिलांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात आवाज उठवणाऱ्या ह्या एक महिला आहेत आणि तिथल्या महिलासाठी गेल्या अनेक वर्षापासून या तिथं लढत आहेत आणि सध्या ते तुरुंगात असणाऱ्या मानवाधिकार कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे त्यांना शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार जो आहे 2023चा तो भेटलेला आहे. कोणाला? नरगिस मोहम्मदी यांना. आता अर्थशास्त्रासाठीचा कोणाला भेटलेला आहे ते पाहूया. अर्थशास्त्रासाठी सुद्धा महिलेला भेटलेला आहे नोबेल आणि त्या महिलेचं नाव आहे, विजेत्यांचं नाव आहे क्लॉडिया गोल्डिन. जे या महिलेला अर्थशास्त्रासाठीचा 2023चा नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. आता यांचं कार्य काय? आता कार्य काय यांचं की महिलांच्या श्रम बाजाराच्या परिणामाबद्दल आपली समज वाढवल्याबद्दल, यांनी संशोधन केल्याबद्दल यांना नोबेल पुरस्कार अर्थशास्त्रासाठीचा 2023चा मिळालेला आहे. आणि ह्या तिसऱ्या महिला ठरलेल्या आहेत, ज्या की त्यांनी अर्थशास्त्रामधील थर्ड व्यक्ती आहेत, हे तिसऱ्या महिला ठरलेल्या आहेत ज्यांनी नोबेल पुरस्कार जिंकलेला आहे. तर आतापर्यंत आपण पाहिलो की नोबेल पुरस्कार 2023 जे 6 फील्ड आहेत ते कोणाला भेटलेले आहेत. आता आपण हे पाहूया की अनेक नोबेल पारितोषिक मिळालेले विजेते, म्हणजे एका व्यक्तीला 2 वेळेस नोबेल पुरस्कार मिळालेले असे काही व्यक्ती आहेत, काही संस्था आहेत, काही संघटना आहेत, याची माहिती आपण पाहूया. तर त्याच्यामधलं पहिलं नाव येतं म्हणजे मेरी क्युरी. कोण? मेरी क्युरी या व्यक्तींना, या महिलेला दोनदा नोबेल भेटलेला आहे. कितीदा? दोनदा. पहिला भेटला तो फिजिक्समधील संशोधनासाठी 1903 मध्ये आणि पुन्हा केमिस्ट्रीमधील संशोधनासाठी 1911 मध्ये, अशा दोन वेळेस यांना नोबेल भेटलेला आहे मेरी क्युरी यांना. त्याच्यानंतर रेड क्रॉस आंतरराष्ट्रीय समिती जी आहे या समितीला 3 वेळेस नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. 3 वेळेस, जे 1917, 1944 आणि 1963 अशा 3 वेळेस या समितीला नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. पुढचं आपण पाहू शकता की निर्वातासाठी जे संयुक्त राष्ट्र उच्चायुक्त यांना सुद्धा दोनदा जे आहे हा नोबेल पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. आता हे आपण पाहिलं अनेक व्यक्तींना भेटलेले पारितोषिक. आता हे महत्त्वाचा पॉईंट आहे तो भारतीयांना मिळालेले नोबेल. तर भारतीयांना पहिल्यांदा कधी मिळालेला होता नोबेल? 1913 मध्ये. आणि ती व्यक्ती होती रवींद्रनाथ टागोर आणि त्यांची फील्ड कोणती होती? साहित्यासाठी त्यांना नोबेल पुरस्कार जो आहे 1913चा भेटलेला होता, ध्यानात ठेवा. आणि त्याच्यानंतर भौतिकशास्त्रासाठी CV Raman, औषधासाठी मेडिकल फील्डमध्ये हरगोविंद खोराना, त्याच्यानंतर रिसेंटली जर बघितलं 2014मध्ये तर कैलास सत्यार्थी आणि अर्थशास्त्रामध्ये 2019मध्ये तर अभिजित बॅनर्जी यांना हा पुरस्कार भेटलेला आहे, नोबेल पुरस्कार. ठीक आहे, तर आता आपण रिकॅप घेऊया की 2023चे नोबेल विजेते कोण कोण आहेत. तर शांततेमध्ये आपण पाहिलं की नरगिस मोहम्मदी जी की महिला आहे, इराण या देशाची आहे, ते विजेते आहेत. त्याच्यानंतर साहित्यामध्ये जॉन फॉसे यांना भेटलेला आहे नोबेल. अर्थशास्त्रामध्ये क्लॉडिया गोल्डिन जी ही महिला आहेत यांना हा नोबेल भेटलेला आहे. रसायनशास्त्रामधील 3 व्यक्ती आहेत, भौतिकशास्त्रातील आणि वैद्यकशास्त्रातील. अशा पद्धतीने आपण नोबेल पुरस्काराचे A to Z जी माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आणि तुमच्या जर काही कमेंट्स असतील तर तुम्ही मला तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you for watching this video.